संकष्टी चतुर्थी निमित्त श्री महागणपती दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. रांजणगाव गणपती. संकष्टी चतुर्थीचे औचित्य साधत पहाटे 5 वाजता श्री महागणपतींचा अभिषेक करून मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. यानिमित्त देवस्थान ट्रस्टतर्फे आयोजित सामूहिक अथर्व शीर्ष पठण कार्यक्रमाला भाविकांची उत्स्फूर्त उपस्थिती दिसून आली. भाविकांच्या सोयीकरिता देवस्थान ट्रस्टने जलद दर्शन व्यवस्था, खिचडी प्रसाद, पिण्याचे पाणी आदी सुविधा उत्तम प्रकारे उपलब्ध करून दिल्या. रविवारची सुट्टी आणि संकष्टीचा दिवस यामुळे आज श्री महागणपतींच्या दर्शनासाठी दिवसभर मोठी गर्दी झाली, अशी माहिती देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षा सौ स्वातीताई दत्तात्रय पाचुंदकर पाटील यांनी दिली. दुपारी 12 वाजता मुख्य विश्वस्त ओमकार देव यांच्या हस्ते महापूजा व महानैवेद्य करण्यात आला. तसेच प्रगतशील शेतकरी नानासाहेब दिनकरराव पाचुंदकर पाटील यांच्या वतीने मंदिर गाभाऱ्याची आकर्षक फुल सजावट करण्यात आली. श्री महागणपती भजनी मंडळ, रांजणगाव गणपती यांनी सादर केलेल्या भजन कार्यक्रमाने वातावरण भक्तिमय झाले. या प्रसंगी देवस्थानचे मुख्य विश्वस्त डॉक्टर ओमकार देव.